भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजश्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढण्याची धमक चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, रयतेचे जनक शिवबा. गगनभेदी नजर ज्यांची पहाडासम विशाल काया, गगनभेदी नजर ज्यांची पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभू शिवराया, धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभू शिवराया. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, या सर्वांना गुंफणारा एकच राजा छत्रपती, या सर्वांना गुंफणारा एकच राजा छत्रपती. राजे तुम्हीच अस्मिता तुम्हीच आमचा अभिमान, राजे तुम्हीच अस्मिता तुम्हीच आमचा अभिमान, तुम्हीच आमचा अभिमान.
समोर बघ.
वेग हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा जास्त वेग होता, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा जास्त वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. शिवाजी एक स्वप्न होते, स्वराज्याचे रत्न होते, शिवाजी एक स्वप्न होते, स्वराज्याचे रत्न होते. अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते, अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. धन्यवाद.
समोर समोर बघ, समोर बघ.